नमस्कार, मी आदेश खांडेकर आणि आपण पाहता अमरावती माझा न्यूज. मित्रांनो, दर्यापूर नगर परिषदेच्या निवडणुका सध्या रंग धरलेल्या आहेत निवडणुकांनी आणि अनेक उमेदवार दर्यापूर नगर परिषदेच्यासाठी उभे आहेत. प्रभाग क्रमांक 12 दर्यापूरमध्ये आलो आहे आणि या ठिकाणी जनता बसलेली आहे आपल्यासोबत, त्यांच्यासोबत आपण त्यांचा कौल घेऊया, काय त्यांचे मत आहे त्यांच्याकडे आपण जाऊया, थेट त्यांच्याशी चर्चा करूया. आपल्यासोबत सर्वप्रथम या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वयोवृद्ध काकाजी आहेत. आजोबा, काय नाव आपलं?
मधुकरराव धोटे.
काय सध्या दर्यापूर नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, काय वाटते तुम्हाला नगर परिषद?
इथं निवडणूकच नाही माझी.
नाही?
मतच नाही ना.
इथं मत नाही. कोणा म्हणजे कुठं तुमच्या गावात आहे का?
गाव आणि माझे.
अच्छा, बरं, तुम्ही आता दर्यापुरात राहता, कोणता विकास व्हायला पाहिजे तुमच्या मताने?
शेतातलं आपल्याला काही माहिती.
चांगला पक्ष कोणता आहे तुमच्या आवडीचा?
आमचा पक्ष सगळं जे आपले जे पुण्यातले आहेत ते चांगले आहे.
अच्छा, पुण्यातले जे आहेत ते चांगले आहेत. दादा इथले साईनगर मधले. दादा, काय दादा आपलं नाव?
राजेश दिनकरराव तायडे.
आता सध्या निवडणुका चालू आहेत, कसा उमेदवार पाहिजे तुम्हाला?
आम्हाला उमेदवार तर विकास हा करणाराच पाहिजे, कारण हा साईनगरचा जो एरिया आहे हा नंतर डेव्हलप म्हणजे नंतर जोडलेला आहे नगर परिषदला, आता 1-1.5 वर्ष झालं. तर याचा विकास आणि इथले जे रस्ते आणि नाली हा जो प्रश्न आहे हा सोडवणारा पाहिजे. आणि सोबतच एखादा चांगला उच्चभ्रू सुशिक्षित जर असला तर त्याला या गोष्टी समजतात. जो ओरिजिनल राजकारणी आहे त्याला या गोष्टी समजतात, तो त्याच्यात राजकारणच पाहते. पण एखादा उमेदवार असा असते की जो शिक्षित असते, चांगला वेल क्वालिफाईड, जशा की आपल्या वरचे जर नगर परिषदसाठी पाहिलं तर भावना भुताडा म्हणून आहेत, काय म्हणते ती, त्या वेल क्वालिफाईड आहे, म्हणजे JD Patil lecturer वगैरे केलेले आहे, फार मोठं ट्युशन चांगल्या पद्धतीचे आहे. असा जर एखादा उमेदवार सक्षम असला तर त्याला या साईनगरच्या भावना समजतील नेमक्या काय अडचणी आहेत.
दादा, भावनाताई भुतडा यांच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी आहेत, त्यांनी घडवलेले आहेत, तर मग त्यांचं काय म्हणणं आहे?
हा, तेच म्हणून आलो मी की त्याला विद्यार्थ्यांची परिस्थिती जाणीव आहे आणि हा सगळ्या साईनगरच्या एरियातला भरपूर विद्यार्थी हे स्पर्धा परीक्षेकडे, कोणी 11वी 12वी सायन्स इंजिनियर म्हणजे अशा काय, आणि हा सगळ्या एरियामध्ये शिक्षित वर्ग आहे. मग या लोकांच्या भावना ह्या त्याच समजू शकतील जो स्वतः शिक्षित आहे.
दादांनी आपलं भावनाताई भुतडा यांना मत सांगितलं, त्यांच्याबद्दल मत व्यक्त केलं आहे. काकू आता आपल्यासोबत, काकू उभा राहाल 2 मिनिट. काय आपलं नाव?
निर्मला पांडुरंग खंडारे.
काय वाटतं तुम्हाला, कसा उमेदवार पाहिजे?
मला नवीन आणि तडफदार उमेदवार पाहिजे. सर्व जनतेचे त्यांनी कामं केले पाहिजे आणि त्यांना काही राजकारणातलं समजलं सुद्धा पाहिजे. आणि त्यांचं घराणं सुरुवातीपासून राजकारणात आहे, त्यांचे सासरे पण राजकारणी होते, म्हणून मला असं वाटते की भावना भुतडा ही योग्य राहील नवीन पिढीसाठी आणि तडफदार आहे, ती नवीन उमेदवार आहे. अशा लोकांना उमेदवारी दिली हे चांगली गोष्ट आहे. आणि
काय वाटतं तुम्हाला, भावनाताईला जनता प्रतिसाद देईल का?
हो, देईल, देईल, प्रतिसाद देईल. ती चांगली मुलगी आहे आणि कार्यकर्ती आहे. तो तो पण संकेत पण छान कामं करतो लोकांचे, त्यांचे सासरे पण कामं करायचे लोकांचे, म्हणून तिला निवडून देतील. आणि
काकाजी आहेत आपल्या, काकाजी आपण बोलू शकता दोन शब्द? <laughs> बरं, आपण पाहिल्यात या ठिकाणी आपण प्रभाग क्रमांक 2 मध्ये आलो आहेत आणि आपण नागरिकांची प्रतिक्रिया घेत आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया करूया. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या प्रभाग क्रमांक 12 मधल्या आपल्यासोबत आणखी व्यक्ती आहेत, सुशिक्षित व्यक्ती आहेत, त्यांच्याकडून आपण जाणण्याचा प्रयत्न करूया. दादा, आपलं काय नाव आहे?
संजय धोटे.
काय सांगू शकता, तुम्हाला कसा उमेदवार पाहिजे?
आम्हाला वार्डाचं आणि पूर्ण दर्यापूर शहराचं काम करणारा उमेदवार पाहिजे आणि नगराध्यक्ष तसाच पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला, तुमच्या प्रभाग क्रमांक 12 मध्ये कोणकोणते आतापर्यंत विकास झाले नाही आणि कोणते विकास व्हायला पाहिजे?
प्रभाग क्रमांक 12मध्ये आतापर्यंत ती जे प्रभाग क्रमांक 12 होतं ते गायवाडी प्रभागमध्ये होतं, ग्रामपंचायत होतं. आता नगर परिषदमध्ये आल्यामुळं त्या वार्डामध्ये जर चांगला नगराध्यक्ष निवडून दिला तर कसं आहे की चांगल्या प्रकारे तिथलं काम होईल. गटारे भरपूर आहे, पावसाळ्याचं पाणी पूर्ण वार्डामध्ये साचते, रस्ते नाही आहे, साफसफाई नाही आहे आणि बऱ्याचशा घरामध्ये पाणी मुरतं. असा जर नगराध्यक्ष पद असलं तर त्या उमेदवाराला तर तो विकास करू शकतो.
एकंदरीत तुमच्या मते असा कोणता चेहरा तुमच्या मनामध्ये आहे का, एखादा चेहरा की बा नगराध्यक्षासाठी तो चांगला आहे?
नगराध्यक्ष पदासाठी आता चांगला आता यंग याच्यामध्ये आपले भुतडा म्हणून आहे.
मित्रांनो, आपण थोडासा समोर आलो आहेत आणि आपल्यासोबत वयोवृद्ध आजोबा आहेत. आजोबा, काय आपलं नाव?
अंबादास अटाळकर.
आजोबा, तुम्हाला आता या इतके वर्ष झाले दर्यापूर शहरामध्ये कोणता कोणता विकास झाला आजपर्यंत?
आता भाऊ तुम्हाला दिसून राहिला आणि आम्हाला दिसते, काय झालं तेवढं दिसते आणि जे व्हायचं जायचं ते अजून तो तसंच पडून आहे. दररोज सगळे जण आश्वासनं देतात, पण काय करतील, तिकडून पैसा येत नाही, काय करतील, आला तर पोटात चालला जाते. रामकृष्ण हरी काय लोकशाही होय.
बरं, कोणता विकास व्हावा वाटतंय आता सध्या निवडणूक आहे?
अरे बाबा, आता आपल्या इथं विकासासाठी इतक्या गोष्टी आहेत दर्यापूरमध्ये. तुम्हाला ह्या विकास प्रत्येक याच्यामध्ये प्रभाग जो काही असेल हा तर इकडे जाल ना तुम्ही आमच्या इकडे, इतकं पाणी साचलेल्या घराच्या लागून तुमच्या मकानाले लागून पाणी साचलेलं आहे. पाणी काढा ना बा हो, आरोग्याची व्यवस्था करा ना. पहिले आम्हाला होकार दिले, हेलिकॉप्टर न काढू आम्ही, असं करू तसं करू, काहीच नाही झालं.
हेलिकॉप्टरचं काय एखादा चिमणी
ते काय आता आम्हाला सांगा नको, मला तू विचारू नको बाबा, मी सांगत नाही, तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. माय सारा
बरं, आता सध्या तुमच्या दृष्टिकोनानं कसा उमेदवार पाहिजे?
बा, आपल्या इथं सगळीकडे जिकडे तिकडे कॉन्क्रीट रोड पाहिजेत, नाल्या पाहिजेत, काही गार्डन पाहिजेत मुलांकरता, काही जिम पाहिजेत, काही जिमही पाहिजे त्याच्याकरता.
हो. युवा पिढीसाठी पाहिजे ते.
पाहिजेत ना, क्रीडांगण पाहिजेत चांगल्या मुलांना खेळण्याकरता, लायब्रऱ्या पाहिजेत, लायब्ररी महत्वाची आहे विद्यार्थ्यांना, ह्या सोयी व्हायलाच पाहिजे.
हो. किंवा काकाचे आपल्यासोबत काका, काका आपलं नाव काय?
माझं नाव सदाशिव सुखदेव अगरजे.
काय वाटते तुम्हाला एकंदरीत कोणाचे?
एकंदरीत कसं वाटते आता तुम्हाला मी पहिले सांगितलं आहे, हे 5 वर्षाचं इलेक्शन येते, फार फक्त एक वेळ हे भेट देतात, मधात तर काही समस्या हे मानले आम्ही तर ते काही सोडत नाहीत.
हो. हो.
सोडावं लागतात तर ते अन्य मार्गाने सोडावं लागतात, आपापल्या दबावाखाली किंवा आपापल्या राजकारणाच्या मार्गातून.
मार्गातून.
झालं. आता तुम्ही समस्या पाहता, हे दोन दोन आता हे येऊन गेले गाडी काही जाते का? 30 फुटाचा रोड आहे हा, गेल्या का गाड्या?
नाही. नाही.
आपल्याला बाजून व्हावं लागलं. ह्या समस्या आहेत, हे मोरी आहे समोर, ह्या बघ पाठीमागं जर गेले तुम्ही, अतिक्रमण एवढं आहे, 20 फुटाचा रोड आहे, तो आला समोर, हा आला समोर. पहिले तर कोणी नगरसेवक येऊ, कोणी अध्यक्ष येऊ, पहिले या साईनगरात पहिली समस्या अतिक्रमण.
ज्या पद्धतीने ज्या याआधी सैनिक कॉलनी ज्या याआधी सैनिक कॉलनीचं अतिक्रमण काढण्यात आलं त्या पद्धतीने.
अतिक्रमण काढणं हे त्या पद्धतीनं अतिक्रमण काढायला पाहिजे, रोड व्हायला पाहिजे आणि वाचनालय, सुशिक्षित बेकार आहे त्यांच्यासाठी काही योजना अशा काही आणायला पाहिजे. असा नगरसेवक असावा, असा अध्यक्ष असावा. बाकी आमचं कोण असावा आणि कोण नाही इथं आम्ही काही सांगू शकत नाही.
अच्छा.
नवीन पाहिजे, युवा पिढीतला पाहिजे, काहीतरी समस्या सोडवणारा पाहिजे. त्याला म्हणजे कसं आहे, एखादा नवीन लागलेला नोकरी वर्ग तो जास्त इंटरेस्ट घेतो, जुना झालेला तो म्हणते जाऊ द्या, चालूच आहे आपला पगार, असं याचं आहे. हे जुने जाऊ द्या लय नैनाला, असं आहे ते.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आपण आजोबांची आणि काकांची प्रतिक्रिया घेतली. यांनी सांगितले की दर्यापूर शहरामध्ये खूप अशा अडचणी आहेत, खूप अडचणींना सामना करून या दर्यापुरातील नागरिकांना जगावं लागत आहे आणि एक उमेदवार, नवा उमेदवार, नवा चेहरा असावा यांचं मत आहे.